आम्ही पहिले बैला घेऊन यायचो इकडं, मस्त खायला.
हे बघा, आमच्या शाळेच्या इकडे आलेलो आहेत आम्ही. गेला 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 गेला.
वा, त्यामधले एक इम्पॉर्टंट हे लवे लव लव लवे विवे नाही, मराठी नाही, लव.
लव. ते घेतलं ना, त्यांना बांधण्यासाठी लवा असा केला तर लवचिक होतो ना तो.
हां हां.
मग गाठ वगैरे बांधताना मग त्यातच बंद त्यालाच घ्यायला बांधलेले असतात.
आमची
7, 9 किंवा 11.
तो बघा घोरपलीचा पिल्ला हा चाललाय चिंबोरी आत्मा आता खेकडा घेतलाय का चिंबोरी.
सोन्याची पेटी.
अरे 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 महादेव.
फक्त चालू ठेव आपण, नंतर तू बोल.
हॅलो गाईज, तर हा व्लॉग येतोय का नाही माहीत नाही मला, टाकणार आहे का नाही, पण असाच टाइमपास व्लॉग बनवतोय.
पेटवली
स्पेशल रायगड ठाण्यामध्ये जो उत्सव असतो अमावस्येचा, पिठोरी अमावस्या, घाटावर बैलपोळा वगैरे करतात, आमच्या साईडला पिठोरी करतात. तर एक तुम्हाला एक असा छोटासा अनुभव द्यायचा प्रयत्न करतोय मी, बघूया.
तर मग तिथे
आता आलो आहे आम्ही
शेतावर.
शेरूच्या
आमच्या शेतावर. ही सर्व जागा आहे ना आमचीच आहे. इकडे ही शाला सेंटरेसा आणि इथे शेरू तुम्हाला फोटो दाखवेल, त्याला गाडलं इथे हा स्पॉट. आणि आम्ही कशासाठी आलो ते पण आहे. आम्ही आणलो पिठोरींची पात्रे आणण्यासाठी. आता आमचा नाना सांगेल तुम्हाला एक एक गोष्ट.
तिल तिल तिल.
काय याला तिल बोलतात. ओके,
हे गावठी का? त्याला फुलं त्याच्यात लाल पिवळे नाही, मी नाही खायचो. ह्या बारके बारके ते खामुना म्हणतात, खामुना
काय बोलतो नाना याला?
ही आहे सरड्याची काशी. ही फळं आहे ती, ही फळं आहेत ना,
खातात ते.
हां,
ही आम्ही पहिले बैला घेऊन यायचो इकडं, मस्त खायला. खाऊ शकतो फळं.
काय बोलता दाखव.
पुढे खाल्ले का?
काकडीसारखे लागतात. अच्छा अच्छा.
पुढे जाम. हा, ये इथे दोन.
हां, 2-3 आहेत, चल तिथे भेटलं चल. तर मगाशी बघितलं ना, जो तिल होता त्याच्याच मध्ये व्हाईट तिल, सफेद सफेद तिल आहे बघा.
दाखव दिसतो.
ओ येस, नवीन व्लॉगर आमचा, नवीन व्लॉगर.
झाडा तोंड.
झाडातून काय बोलतो तुला?
फळं येतात गुंजोली गुंतवली काहीतरी बोलतात.
काय बोलतो तुमच्या इकडे याला?
ती अशी फळं पिकल्यावरती खाऊ शकतो.
हा ते माहिती माहिती माहिती, चालेल चालेल.
काली होतात फळं ती.
ते डाला बिला आहे ना, असेच बनतात मग डाला, ते साखर बिकर आहे ना.
हां,
तेच.
फुल नाही ना
नाही
कणाचा हे बोलतो आपण
कलरचा फुल
कलेचं फुल. फुल नाही पण त्याची फांदी आहे कलईची.
आता. हां कारण
मेन पिठोरीचा तो फुल असतो ना, कलई बोलतात त्याला. त्याला फुल नाही पण त्याचे फांदे आहेत, भेटल्यात. फुलं लवकर नाही भेटत. फुलं कसं लवकरच कोण ना कोणी घेऊन जातात घे.
बरोबर
त्याच्यामुळे आपण आलो लेट. आपण लेट आल्यामुळे आपल्याला काही भेटलं नाही.
आपण टाईमवाल्या लोक घेऊन जातात.
हां, लोक सगळी घेऊन जातात लवकरच. हां, यो लागला ना की निघत नाही लवकर, कात्री घेऊनच येतो त्याचा.
नाही
वाकडा उलटा काटा असतो तो.
कुत्रा वाटे ना आला.
डेंजर
करवंदाचा आहे ना तो.
कंट्रोल नाहीत ना.
काय? हा ते चालू.
नाही, यो आहे कंटोलीचा ताना. आपण कंटोलीची भाजी करतो ना, त्याचा ताना. कंटोली नाही आहेत इथं जवळ आहे ना, म्हणून सगळे कोणतरी काढून.
कसा ओळखायचा कसा पण पाला.
यो काय पाला समजतं ना पाल्यावरून. हे बघा, तो पाला.
हां ते
याच्यामध्ये दोन जाती असतात. एक टोलीचं फल येतं, ती लेडीज असते, म्हणजे काय बोलतात तिला स्त्री, आणि जो फुल येतं फक्त तो नर असं.
हां नर्मदे लेडीज नर. ओके ओके ओके.
माझा
डुगू आमचा डुगू थोडासा टेक ओव्हर करतो माझा व्लॉग बघू.
तर गाईज हे बघा, आमच्या शाळेच्या इकडे आलेलो आहेत आम्ही. तुम्हाला शाळा आतमधून नाही दाखवू शकत, हा बघा इथून. तर गाईज तुम्ही बघितली असेल माझी शाळा. चला मग नंतर भेटू थोड्या वेळात.
ती वेगळी होती ना,
हां कुठला कलर होतो?
ही बघ, ही वेगळी आणि ही वेगळी.
ओके
ही मस्त सजावटीसाठी चांगली आहे. हिला आम्ही बोलतो गाबोली आमच्या भाषेत. तुमच्या भाषेत काय बोलतात काय माहिती.
गाबोली
बघा ही.
नाही.
दोन घ्या.
हो हो, एक
तो लाल बटन दाब मधला. तुला पण माहित नाही कसं चालू बरोबर? मला माहिती आहे, मी माझा नाही चालू.
बंद नाही.
बंदच होईल तो.
तर काही चाललंय आम्ही पुढे पुढे.
वड.
वडाच्या फांद्या.
वडाचे पान.
आम्ही याला बघू,
दोन वडाच्या फांद्या.
त्याला पण याला बोल ना.
मशरूम.
मशरूम? कुठला मशरूम?
जेरीला.
आहे पण खराब झाली इथं.
नाही नाही नाही, तो खराबच असेल. जहरच सफेद नाही, नाही
नाही, ह्यो चांगला आहे, पण
विषारी आहे, विषारी आहे,
नाही नाही.
मोठा आहे, मोठा आहे हो, बारीक पाहिजे.
विषारी आहे ना.
अरे असं पाहिजे असं.
साईड वर तिथून सायकल चालवायला.
इथं कशाला गेलता? रातचे.
मग बाई
नीट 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 नीट, कडक जागेवर पाहिजे.
साधं सांगतो, कशाने मारली उडी. दादा कुठली होती ती?
जय माता. यांना फल येतं ना तो कसला तरी
तो वेगळा असतो.
ऐकला ना. रुई, रुईच्या फांद्या. पाणी आहे चार.
काय धान्या
माझा पाय तर बुरल डायरेक्ट.
नाही तर
माझी तर आपस पॅन्ट आहे. मी घुसतो पाण्यात.
तिथून यायचा होता.
जी बोलतो.
तसा का जोरात
गेला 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 गेला.
वा,
तिकडनं यायला पाहिजे होतं, तिकडनं.
बाई जय माता दी.
जय माता दी झाला, जय माता. हे काय सांगायची गरज नाही, तरी पण सांगतो.
कोंबरं.
कोंबड्या तुमच्या इकडे काय बोलतात त्याला कमेंट करून सांगा. <laughs> आणि हे टेड्डे जंगली.
तुमच्या मनाला माहिती नाही रे. वाजा वाजा करून वाजा.
ओके, आता इथे असं आहे की अजून 1-2 वर्ष नंतर इथे पण सर्वकडे डेव्हलपमेंट
मजा असेल, मजा मजा राहते सर.
लोडा लोडा
होईल, रस्ते पण येणार आहे, बिल्डिंग्स होतील अजून 1-2 वर्ष. आता आजूबाजूला बघता तुम्ही, इथे बिल्डिंग्स आलेले आहेत जवळपास.
दुबईच्या सारखे बिल्डिंग आहे.
इथून इथून इथून.
आपला शेत तो ना तिकडं
ती गाडी
काय खास
क्रॉप्स असलं बरं होतं.
जरासा एक इथं या लेन्सला जरासा पाणी लागला होता. I think थोडासा फुटेज माझा खराब झाला आहे, बघू आता काय ते. आता पाऊस चालू झाला आहे थोडा थोडा. आता आमचा मेन इंग्रेडियंट्स इथं कोंबडे होते.
याच्यात ना,
मेन इंग्रेडियंट्स तो म्हणजे लव.
याच्यात कोलवली ना
ते आम्ही ओलावर चाललो आहे. ओलावर म्हणजे
रे रे
ओल ओल ओढा ओढा मराठीमध्ये, सॉरी.
पैसा यायला नको होता, पाऊस आला नव्हता. आता मी पावसाला बोलीन कारण की मला भिजायचे.
तर ओढ्यावर चाललो आहे, तिथे आम्हाला लवे भेटतील.
नको भिजू.
आणि बस मग दोन तीन गोष्ट अजून, आंब्याचा पाला वगैरे.
अरे मी माहिती नाही घेतला.
आंब्याचा पाला तर आमच्या घरीच आहे, दुर्वा वगैरे पण आहे घरीच आहे.
चल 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 चल. ऐक ना, तू पुढे जात मी तुला हे घेतो
ओय होय ओय होय ओय होय, नीट इथं पडशील, डायरेक्ट जाशील.
नाही. हा नसल.
आता फुल पाऊस चालू झालेला आहे. आता शेवटच्या म्हणजे दोन तीन इंग्रेडियंट्स बोलू शकतो, म्हणजे दोन तीन वस्तू बाकी आहेत घ्यायच्या.
चल चल
त्यामधले एक इम्पॉर्टंट हे लवे, लव लव लवे विवे नाही, मराठी नाही, लव.
लव.
आता काय फायदा?
त्यांना साफ करून त्याच्या अजून दोन तीन गोष्टी आहेत, ते नाना सांगेल तुम्हाला नंतर, करेल नाना आमचा.
कोण होता?
भाई फुल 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 पाऊस.
कॅमेरा दे तुझा. दाखव नाका भिजून. अरे मी भिजला. अरे मामा
मला ये.
नाही नाही, डोक्यावर नको टाकू, डोक्यावर नको.
दाखव पाठी पाठी कोण दाखव.
चला पप्पा करतात ना सर आपण.
काय पप्पा करता? पप्पांच्या अंगावर पाणी उडवतो.
मी नुसतं पाणी ना तुम्हाला पावता नाही.
शिकू का?
थांब, आलो आलो मी.
किती?
ठीक आहे, मी आलो जाऊन तिकडे. तेवढाच आहे. मी पण जाऊ का आतमध्ये? नको सटकत. एकदा कॅमेरा टेस्टिंग करून बघूया. थांबा,
इथून तिथपर्यंत नाही.
गरम पाणी आहे. थांबा, आपण आता जरा वेळेला कंटिन्यू करू.
अरे तू काय
आता जे आता चालू दे.
मी बा पाय खालती ठेवतो.
अरे नको ना,
काय करतोस?
लवे ते घेतल्यांना त्यांना बांधण्यासाठी लवा असा केला का लवचिक होतो ना तो, मग गाठ वगैरे बांधताना मजबूत त्यातच बंद त्यालाच घ्यायचा.
हां हां,
थांब, तिथपर्यंत येतो इथून.
मी थोडा पुढे जातो. या का स्विमिंग पूल पावलं काय करायचं सांग
ऋषिकेश तिथपर्यंत येतो. दाखव
ते
ना.
ऋषिकेश सरक.
लवेंचे दोन जुड्या बांधायच्या, एक तर 7,
होय, कसं राहायचं वरती सांग ना.
ऋषिकेश सरक ना.
9 किंवा 11.
सांग ना.
आपण 7 घेणार आहे. 2 3 4 5 6 7, या 7 आणि 1 2 3 4 5 6 आणि 7, या 7 आणि या 7, 7, 9 किंवा 11.
नको डोकशील डोकू मग. हे बघ पाणी नको ना उडू.
मला दाखव ना पाण्यात. होय, पाण्यात कसं राहतं सांग ना.
तर गाई चाललो आम्ही पवत.
हा हे तेवढ्या खोलमध्ये नको.
इथंच आहे, इथंच आहे.
बोलतो मी इथपर्यंत गेलो. स्विमिंग पूल मध्ये. अरे इथं सटकतो ना. रडू नको मला, पाण्याला जाते तिथे. कुठे गेला? जाते का खालती आता?
सरक.
थांब, दगडात खाली.
ठीक आहे, झालं.
इकडे.
नको मला. नको मला नाही खाते.
हा असा एक बांधला, असाच अजून एक बांधूया.
ए, नको नको नाही खात. ओ बाई, ओ बाई.
यायचा बांगडी कडा,
बांगडी
कडा आहे, असे चार बनवले.
आई माझी पिठोरी आई, पिठोरी आई, आई माझी पिठोरी आई. मी गाणी बनवले हा का? या वन हो बाई.
हे बघ, असे चार बनव.
डुगो कमी पाहू, कमी पाहू का?
चार कडे बनवून झालेले आहेत.
पप्पा तुम्ही पण या ना. पप्पा या ना आतमध्ये.
से
बघू फुल पाठवलं, फुल पाठवलं.
हा
हे बाजूला
हा तुम्ही पण येता, या ना. दबड जाती नको ना रे उडाऊ. बापू सांग ना. अगं तुम्ही पण या ना.
रविवारी रविवारी रविवारी.
हा यायचं का? हा तो गेला ना.
इथे नाही लवा आणि हे पण घे बांगड्या पण.
थांब ना, नको. बाप्पा हो, हो, हो.
चल या रे, पाय पडायला या.
आलो आलो.
ठीक आहे.
चल टाकून.
रेती आहे का तिथे खाली?
रेती आहे का बघ.
हा खालती आहे ना दगड आहे.
चले रे ऋषिकेश, पाय पडायला चला.
थंड थंड पाणी येणार म्हणजे जाम.
हर हर महादेव
अरे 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 महादेव.
महादेव.
थोडूशा पाण्यात.
दुगू बॉडी दाखव.
हा
नाही रे, काहीच नाही.
आता कुठे चाललो आपण?
आता झाला आमचा म्हणजे बऱ्यापैकी घेऊन. आता जास्त गोष्टी काही भेटल्या ना, आता तेवढा रान राहिलेलं पण नाही.
आता फुल बघायला जायचं होतं ना आपल्याला बाप्पा.
मेन म्हणजे आमचा कलाचा फूल, त्याच गोमेटी.
गोमेटी गोमेटी ना
अजून असतील दोन तीन गोष्टी. आता तुमच्या प्रत्येक ठिकाणी, हां प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या, पण काय मेन उद्देश काय याचा
नाही भेटत ना आता,
तो बकरा कोणतरी वाटतं आणलं ना.
की झाडा फुलांची जंगलामध्ये त्याची पूजा करणे.
विकत पण भेटतात 100-200 रुपयाला, पण आम्ही नाही जात आहे तोपर्यंत बरं घेऊ चला.
हां बरोबर आहे.
जरा अजून पुढे जा ना.
जिथे नाही काय व्हिडिओ शूटिंग झाली.
अरे असं पाठी बघून चाल ना.
शे डुगू याला जमतच नाही रे.
दे मी काढतो दे. कोणची आहे पप्पा, कोणची आहे?
सगळी आपली जागा सगळी.
बोललो ना सगळी आपली आहे.
<laughs>
शाला पण आपलीच आहे का ती?
हे पण टाकू का? शाला पण आपली आहे.
हां,
गाईस तो बघा घोरपलीचा पिल्ला,
दाखव इथं, इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव.
जा वरती जा. जा तो बघ, तो बघ.
तो बघा घोरपलीचा पिल्ला. हा चाललाय चिंबोरी आत्मा. आता खेकडा घेतलाय का चिंबोरी? तो बघा तो बघा तो बघा, तोंडात त्यांनी काहीतरी घेतले.
तोंडात चिंबोरी.
चला.
तर गाईज आता पाऊस आलेला आहे. हा थोडा थोडा जोरात आहे आणि हा समोर चाललाय ऋषिकेश.
हो ना. अरे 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 महादेव,
महादेव.
गाईज परत पोहोचलेलो आहेत आपल्या शाळेच्या इथं. तर बघू आता पुढं.
अरे बरोबर ना बघला ते हो.
आमच्या ऋषिकेशची शाळा पण दिसलेली आहे. ही बघा सखाराम शेठ समोर बघू शकता तुम्ही.
अरे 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 महादेव.
अरे अरे महादेव.
महादेव.
जाता.
आमच्या आईने काय काय वेगवेगळ्या प्रकारच्या पिठाचे काहीतरी काय भातुकलीचं केले.
भातुकलीचं नाही, पिठोरी आईला लागतं तेवढा.
पिठोरी आईला नैवेद्यासाठी लागतंय सर्व.
जाता,
हां,
पाटा,
पाटा,
कुलकुला,
खुलकुला, ओके,
खलबदा,
खलबद्दा, ओके,
उखली,
उखली, हां.
सोन्याची पेटी, सोनावरले या आतमध्ये,
ओ भाई, सोन्याची. सोना कुठे आहे? आतमध्ये. ओके बाबा.
बोरा,
मोरा,
चिंच,
चिंच,
टोपशी,
टोपशी,
चामट्या,
चामट्या आणि हे काय दिव ना, करंजी,
करंजी आणि हे निवद दिव
दिव्या,
दाखवला, कोला, कोला.
कोला पण.
रे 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 ना रे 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 द्रेन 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 तन देरे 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 ना तन तुम त दरे त दरे दानी दारे दानी तदारे दानी ओ दानी तोम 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 तन न न न न न द्रेन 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 आ ना दे दे तन दे तन दे तन दे तन दे तन।